36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुलढाणा येथील बनावट कीटकनाशक विक्री प्रकरणाची सखोल चौकशी करून विक्रेते व बनावट कीटकनाशक बनविणाऱ्या कंपनींवर कठोर कारवाई करा, अशी मागणी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना तहसीलदार लोणार यांच्यामार्फत निवेदन देऊन डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा संघटक शिवसेना उबाठा यांनी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार शहरामध्ये सध्या काही स्थानिक विक्रेत्यांकडून नामांकित कंपन्यांच्या नावाखाली बनावट आणि महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या कीटकनाशकांची खुलेआम विक्री केली जात आहे. विशेषतः सिंजेंटा कंपनीचे इसॅबियन हे बनावट कीटकनाशक मोठ्या प्रमाणावर विकले जात असल्याचे समोर आले आहे. नाशिक येथील कंपनीने पोलिसांच्या मदतीने सापळा रचून लोणारमधील विक्रेत्यांकडून 29,008 रुपयांचा बनावट मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस कारवाई झाली असली तरी स्थानिक पातळीवर काही हितसंबंधी लोकांकडून या प्रकरणात तडजोड करून प्रकरण दडपण्याचे प्रयत्न सुरू असल्याची दाट शक्यता आहे. ही औषधे बनावट असल्याने पिकांवरील किडीचे नियंत्रण होत नाही, उलट पिके जळून जात आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान आणि मानसिक खच्चीकरण होत आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी लावून दोषी विक्रेते आणि त्यांच्यामागे असलेल्या मुख्य सूत्रधारांवर कठोर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. लोणार आणि परिसरातील कृषी सेवा केंद्रांची कृषी विभागाच्या भरारी पथकामार्फत आकस्मिक तपासणी करावी. हे प्रकरण कोणत्याही दबावाखाली दडपले जाणार नाही याची आपण वैयक्तिकरित्या दखल घ्यावी. बळीराजाला लुटणाऱ्या माफियांवर कडक कारवाई करून बळीराजांना न्याय द्यावा, अशी मी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तहसीलदार लोणार यांच्यामार्फत कृषीमंत्री माननीय दत्तात्रय भरणे यांना निवेदन देऊन करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना विभाग जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्या शहर प्रमुख गजानन जाधव, तालुका निवडणूक समन्वयक सुदन अंभोरे, शहर संघटक तानाजी मापारी, युवा शहर प्रमुख श्रीकांत मदनकर, अल्पसंख्याकांचे इक्बाल कुरेशी, अवेस कुरेशी, अशफाक खान यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
साहेब, आपल्यामार्फत आम्ही कृषी मंत्र्यांना हे निवेदन देतोय आणि या निवेदनाबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे जे कृषी खात्यामध्ये जे बनावट कीटकनाशक बनवले जात आहे आणि इथं लोणारला काल गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे, तर हे बनावट कीटकनाशक विक्रेते व बनवणाऱ्या कंपन्या यावर कठोर कारवाई होईल म्हणून माननीय कृषी मंत्र्यांना आम्ही हा निवेदन तुमच्यामार्फत देत आहोत. आणि पोलीस स्टेशनला सुद्धा तुम्ही ताकीद द्या की गुन्हा दाखल झालेला आहे, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. बस हीच मागणी घेऊन तुमच्यापर्यंत आलो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.